समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
Hello everyone, welcome back to our one more blog. तर हा ब्लॉग आहे सियाच्या बड्डेचा दुसऱ्या दिवसाचा. तर अजय मामा आमच्या घरून निघून आला होता भैया मामाकडे. तर इकडे हे सगळे लुडो खेळत होते.
एक नंबर वाटतं झालाय. शेवटी माझ्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी जेवढे मेहनत केली, माझं मार्गदर्शन आणि तुमची मेहनत
चपाती.
हो.
फळालंय. नाही ते पण लग्न झाल्यापासून खायला लागले.
मग लग्न झालं.
विश्वास नव्हता बसला यांच्या बोलण्यावर, पण आता बघितलं.
राईसची ख्याती किती लांब लांब गेली बाहेर.
हा. नाही.
रात्री खरं मी ऑफिस केलं.
हा, बरोबर.
सांगण्यापेक्षा तू करून दाखव ना.
गव्हाचं पीठ घ्यायचं, चाळून बिळून मस्त रवा निसून निवडून त्यातले काय आळ्या किडे असन बाजूला टाकायचे. मग त्यामध्ये जरा तूप टाकायचं, गावरान तूप. हा, गोकुळचं आणलं तर चालेल. मग त्याला थोडस हे रापून द्यायचं. त्यानंतर मग त्याचे गोळे करायचे, पाण्यात उकडवायचे. उकडल्यानंतर मग त्याचे पीस करायचे कट करून.
पीस.
केल्यानंतर मग तळून काढायचे. तर नाही, त्यामध्ये सॉरी, पुन्हा थोडस मागे यायचं. ज्यावेळेस आपण ते
जिरे बिरे टाकायचे.
हा, त्याच्यात थोडासा ओवा टाकायचा. जिरे कमी टाकायचे किंवा मग कुटून वगैरे टाकले तर चालेल. ओवा टाकायचा, त्याने टेस्ट येते. आणि जरा हलकासा सोडा टाकायचा, बेकिंग सोडा. आणि त्यानंतर मग त्याला पाण्यामध्ये त्याचं असं पीठ मळून घ्यायचं, कणी काय काहीतरी म्हणतात त्याला. आणि त्यानंतर मग त्याचे हा लांब गोळे केले तरी चालतील किंवा चपटे केले तरी चालतात. मग ते उकडून घ्यायचे. मग जरा 100 डिग्री पाण्यावरती.
100 डिग्री.
हा.
डिग्री कसं मोजायचं?
एक अंदाजे कळतं आपल्याला नजरेनं.
वापर घ्यायला गेला का बरोबर यायला चालू झालं.
मग त्यानंतर मग ते काढल्यानंतर थोडंसं पाणी नितळून द्यायचं. त्याचे पीस करायचे. उचटणी असेल उचटणी
आहे ना, आहे ना?
आणि कट करायचे मस्तपैकी छान आणि मग तळून घ्यायचे ते. झालं मग डाळ बीळ, ज्यांना डाळ बनवते ते त्यांनी डाळ बनवायची फोडणीची.
बट्ट्याच करताय.
नाही, मला
स्पेशलायझेशन.
हॅलो.
वरणाचं स्पेशल आता लग्न झालं.
हा, म्हटलं मी ऑर्डर केलं ब्लँकेट वरून.
झालं, बट्ट्या समाप्त.
म्हणजे आता जेव्हा पोरगी पाहिजे, फक्त अशी पाहिजे की वरण परत जाणार.
पहिला प्रश्न आहे, तुला वरण येतं का?
पहिला प्रश्न, वरण येतं का? येत असेल तर पुढे बोलू, नाही तर उठून जातो लगेच.
बस.
चला, झालं.
नाही, नाही.
कारण बट्ट्या आम्हाला येत्या. वरणाची कमी आहे.
मुद्द्याचा एकच प्रश्न आहे.
नाही, एकदा मी बट्ट्या केलेला ना, तेव्हा मग बटाट्याची भाजी असते ना आपली, फक्त बटाटे नाही टाकले.
भाजीच टाकली.
मग ते रस्सा म्हणजे असं हे केला आणि शेंगदाण्याचा आपण बरबट म्हणतो ना, त्या टाईप केला आणि मग ते बट्ट्यांसोबत खाल्लं.
काहीतरी नवीन प्रयत्न करून बघितला, मग फेल झाला असेल.
हा. नाही नाही, पास झाला.
नाही, नाही,
स्वतःसाठी होता ना.
स्वतःसाठी पासच होणार ते.
जाऊ दे, आज
नुसतं खाऊस तर काय असतो तरी.
एखादा नवीन माणूस आणून टेस्ट करून सांगा.
आज वरण शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला परेशानी नाही राहणार.
नाही नाही बाई, वरण नाही शिकायचं. मग ते दोन्ही गोष्टी आपल्याकडेच म्हणतो.
अवघड होऊन जाईल का?
म्हणजे तुम्हीच म्हणशाल तर आता काय गरज आहे, सगळं येत तुला.
हा.
नाही नाही, आता वरण.
तर आत्ताच तुम्ही बघितलं, दालबाटी वगैरे खाऊन आम्ही मस्तपैकी आराम करत होतो सगळेजण. सगळे एकत्र आले की अशीच मज्जा मस्ती सुरू असते. तर इकडे अजयला यांनी सगळ्यांनी गॅलरीमध्ये <laughs> अडकवून ठेवलं होतं. तर हे असं मजाक मस्ती सियाच्या पप्पांमध्ये आणि अजयमध्ये सुरू असते. त्यानंतर खूप जास्त बोर झालं, त्यानंतर आम्ही सगळे कॅरम खेळायला सुरुवात केली.
पडली का?
आणि अशा प्रकारे सगळेजण खेळत होते, त्यामुळे कोण विनर झालं काय हे आता लक्षात येत नाही.
हा. बाकीचे मेंबर पण.
बट खूप छान असा गेम आम्ही खेळलो कॅरमचा आणि खूप जण इथे चिटिंगही करत होते, जसं की अजय म्हणा, सगळ्यात जास्त तर अजय चिटिंग करत होता. त्यानंतर इकडे काही जण झोपले होते, काही जण खेळत होते, काही TV बघत होते. हे सगळं असं सुरू होतं. आणि इकडे बघा, त्यानंतर अजय सियाची मग तिला घाबरवत होता असं सगळं करून आणि तीही त्याला घाबरत होती.
ते नाही का डोलूरा?
तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच, हा ढोलूराम कसं त्याच्या पाठीवरती ते बोलतात ना धन घेऊन चालतो, तसं अजयनी यांचं बसण्याचं सियाला घाबरवत होता.
नको रे, ती घाबरती. ये इकडं.
त्यानंतर संध्याकाळी आम्ही आलो थोरल्या पादुका मंदिरात. थोरल्या पादुका मंदिरात दर्शन आरती करून आम्ही आलो त्याच समोर असलेल्या साईबाबांच्या मंदिरात. तर हे साईबाबांचं मंदिर कुणी कुणी बघितलं आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. खूप छान इकडे हे मंदिर बांधलेलं आहे आणि इकडे सगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत. तर अजूनही तुम्ही जर हे मंदिर बघितलं नसेल तर एकदा नक्की बघा, खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटतं इकडे आल्यानंतर. तर इकडे आम्ही दर्शन वगैरे घेतले, फोटोज काढले, व्हिडिओज काढले. आता हे तुम्हाला पुढे दिसेलच.
तर अशा प्रकारे आमचा वीकेंड स्पेंड झाला. खूप छान होतं. सगळेजण एकत्र आले सियाच्या बड्डेसाठी. तर ही आहे माझ्या मामाची मुलगी, अजय आहे माझा चुलत भाऊ आणि इकडे विशाल, सियाचे काका, सियाची आजी, सगळेजण सियाच्या बड्डेसाठी आले होते आणि आम्हाला खूप छान वाटलं. जे जे कोणी सियाच्या बड्डेला आले त्यांचे खूप मनापासून आभार. आणि इकडे बघा, संध्याकाळी परत यांचा लुडो सुरू झाला. सध्या या लुडो गेमने आम्हाला सगळ्यांना एवढं जास्त वेड लावलेलं आहे की आम्ही तो खेळताना टाईमही बघत नाही, किती वाजले काय वाजले. लिटरली आम्ही रात्री 3 वाजेपर्यंत हा गेम खेळत होतो. Then next डेला अजय फायनली निघाला जाण्यासाठी, कारण की त्याला ऑफिस होतं. तर इकडे बघा, सियाची आजी म्हणजे आमच्या आत्या झोपलेल्या होत्या, तर त्यांचं झोपेतच दर्शन घेतलं. सियाचाही झोपेतच गोड गोड पापा घेतला. आणि त्यानंतर बड्डेच्या 2-3 दिवसांनंतर सियासाठी परत एक बर्थडे गिफ्ट म्हणजेच पार्सल आलेलं होतं. तर हे पाठवलं आहे सियाच्या दीदीनी, म्हणजेच आमच्या आरोही दीदीनी आणि सियाच्या काकांनी. तर त्यामध्ये खूप छान असं आरोहीनी खूप प्रेमाने सियासाठी ग्रीटिंग बनवलेलं होतं. I know की सियाला ते आता कळणार नाही, पण मी ते जपून ठेवलं आहे. ती जेव्हा मोठी होईल तेव्हाच मी तिला नक्की दाखवेल. आणि चॉकलेट्स होते, तर आरोहीचे, आरोहीच्या पप्पांचे आणि आमच्या दीदीचे खूप खूप मनापासून आभार. तर सियाच्या काकांनी एवढे कष्ट घेऊन हे पोस्टाने पार्सल पाठवलेलं होतं. तर यातूनच कळतं सगळेजण आमच्या बाळाला किती प्रेम करतात, किती छान आशीर्वाद देतात. तर खरंच हे सगळं बघून आम्हालाही खूप छान वाटतं. आणि सिया बघा किती एक्सायटेड होते ते बघण्यासाठी. तर ग्रीटिंगचं तर तिला काही घेणं देणं नव्हतं, तिला ते जे चॉकलेट्स आलेले होते तेच पाहिजे होते. पण आरोही खरंच खूप खूप thank you, तू सियासाठी एवढं छान लिहिलं. ह्या वयातही तुला एवढं सगळं कळतं हे बघून आम्हाला खूप छान वाटतं. आणि तू अशीच मोठी हो, तुला खूप खूप आशीर्वाद सियाकडून. Thank you for the greeting आणि thank you for the chocolate. Thank you.